Ratnagiri जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर या गावामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळपाणी योजनेच्या विहिरीचं बांधकाम हे सुरू असताना बांधकाम निकृष्ट असल्याची तक्रार ग्रामस्थ बाबू पांडुरंग बावदाने यांनी चोवीस जानेवारी रोजी केली होती. या प्रकरणी ठेकेदाराकडून विहीर बांधकामाबाबत शंका दूर होत नाही तोपर्यंत काम सुरू करू नये असं पत्र बाबू बावदाने यांनी देऊन देखील संबंधित ठेकेदाराने तेच निकृष्ट दर्जाचे काम सुरू केले. प्रत्यक्ष निकृष्ट दर्जाच्या कामात बदल करून दर्जेदार काम करण्याबाबत कोणतीही दखल न घेतल्याबाबत ग्रामस्थांच्या सहभागातून जिल्हा परिषद पाणी पुरवठा आणि बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर ग्रामस्थ बाबू बावदाने हे सव्वीस फेब्रुवारी रोजी उपोषणास बसणार आहेत, अशी माहिती त्यांनी निवेदनाद्वारे उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा अधिकारी जिल्हा परिषद उपविभाग खेड यांना दिली आहे.
गाव तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या ग्रामीण भागामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत नळपाणी योजनेचं योजना राबवत आहे. त्या संदर्भात विहिरीचं खोदकाम पूर्ण झाले करण्यात आलेले आहे. परंतु स आर सी सी बांधकामाला सुरुवात करत असताना त्याऐवजी डबल बांधकाम काँक्रीटचा करण्यासाठी डबरचा वापर केला जातो आहे. डबरचा शासनाने कसं आहे, शासनाने मंजुरी दिलेली आहे की कॉन्क्रीट आर सी सीचा डबर म शासनाने मंजुरी दिलेली आहे आर सी सी बांधकामाला. त्याऐवजी डबरचा वापर करण्यात येत नाही का? डबरचा जर डबरचा वापर करण्यात आला असेल तर कॉन्क्रीट वापरायचं नाही, पण डबरमध्येच काम करण्यात यावे. हे डबर ह्या कामाचा खुलासा ना ह्या कामाचा खुलासा करण्यात नाही आल्यापर्यंत मी सव्वीस तारखेला ह्या उपोषणा उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे आणि उपोषणाचं पत्र दिलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम उपअभियंता, ग्रामीण पाणीपुरवठा, खेड.